नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राहुल आपल्या एका मैत्रिणीबरोबर फोनवर बोलत असतो की गुड नाईट, स्वीट ड्रीम्स, आणि फोनवर तो किससुद्धा घेत असतो आणि फोन ठेवतो. तर कला हे सर्व ऐकत असते. तेव्हा राहुल आतमध्ये जायला निघतो तर समोर कलाला पाहून त्याला तर धक्काच बसतो आणि काही न बोलता तो पुन्हा जायला निघतो. तेव्हा कला त्याला अडवते आणि नवीन मैत्रीण वाटते, कारण तुझ्या बोलण्यावरून ती नयनाताई नव्हती हे मला कळले. तर राहुल म्हणतो माझ्या बिझनेसविषयीचे काम होते. तेव्हा कला म्हणत असते की राहुल तू खूप चुकीचे वागते हे तुला समजते का? तेव्हा राहुल रागाने म्हणतो की तुझा काय संबंध? तेव्हा कला म्हणते की तू कितीही ओरड, फार दिवस मी तुझे हे नाटक चालून देणार नाही. एक ना एक दिवस मी अद्वैत समोर तुझं हे खरं रूप आणणार म्हणजे आणणारच, हे शब्द माझे लक्षात ठेव. तेव्हा राहुल मात्र जोरजोराने हसायला लागतो, टाळ्या वाजवत म्हणतो की कॉन्फिडन्स आणि मला तर खूपच आवडला, पण एक गोष्ट तू लक्षात ठेव की इतकी वर्ष कोणी मला पकडू शकले नाही, तू तर काल आलीस आणि आली मोठी माझा खेळ संपवण्यासाठी. कला म्हणते की कसे आहे राहुल, हा जो माज असतो ना सतत विवेकबुद्धीची वाटच बंद करून टाकतो आणि हा माजच मला तुझे खरे रूप बाहेर आणण्यासाठी मदत करेल. तेव्हा राहुल आतमध्ये जाताना वहिनी ऑल the best असे करतो. तर कलासुद्धा रागाने सेम टू you म्हणते. कलाला मात्र खूप राग आलेला असतो. त्यानंतर इकडे सरोज ही रूममध्ये असते तर तेथे रोहिणी येते आणि सरोज वहिनी आतमध्ये येऊ का असे विचारते. सरोज विचारते की काही हवं आहे का? तेव्हा रोहिणी म्हणते की नाही, मी फक्त गप्पा करण्यासाठी आले. सरोज म्हणते की गप्पा मारण्यासाठी? तर रोहिणी म्हणते की हो, आपण गप्पा करू शकत नाही का? सरोज म्हणते की हो मारू शकतो, परंतु आत्ता गप्पा करण्याची वेळ नाही, कारण बाहेर सर्वजण जेवणासाठी वाट बघत असतील. रोहिणी म्हणते की हो जाऊयात, परंतु अजून तर रजनीने आवाज दिला नाही, थोडा वेळ तर आहेच. तेव्हा सरोज म्हणते की ठीक आहे, बोल तुला काय म्हणायचे ते. तेव्हा रोहिणी विचारते की अगं ती राधा सरदेसाई आहे ना, ती भारतामध्ये परत आली का गं? खरंच कसली गोड मुलगी आहे ती, चांदेकरांच्या घरामध्ये सून शोभेल अशी. आणि अद्वैतच्या बाबतीमध्ये जे घडले ते दुर्दैवी आहे, पण असे पुन्हा दुसऱ्याच्या बाबतीत घडायला नको. तेव्हा सरोजला मात्र राग येतो आणि अद्वैतच्या बाबतीत जे घडले ते तुला बोलायलाच हवे का? तो विषय घेणे मला आवडत नाही, तरीसुद्धा त्याच विषयावर बोलायला हवे का? रोहिणी म्हणते की सरोज वहिनी तू सुद्धा अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडते आणि अद्वैतसुद्धा तुझ्यावरच गेला. आणि बरं ते सर्व जाऊन दे, तुझी ती मैत्रीण आहे ना विजया, तू राधासाठी तिच्याकडे शब्द टाक. राहुल आणि त्या राधाचे जर लग्न झाले तर चांगलेच होईल. तेव्हा सरोज म्हणते की हो, आणि अद्वैत जसा माझ्यावर गेला तसा राहुल तुझ्यावर गेला, त्यामुळे शब्द टाकताना जरा मला विचारच करावा लागेल. रोहिणी म्हणते की अगं फक्त शब्द तर टाकायचा. तर सरोज म्हणते की हो ना, बरोबर आहे अगदी तुझे, पण माझ्या शब्दाला खूप किंमत आहे, त्यामुळे मला विचार करून हा निर्णय घ्यावा लागेल. तेवढ्यात रजनी येते आणि वहिनी जेवायला येताना मी वाढायला घेतले असे म्हणते. तर सरोज म्हणते की आलोच आणि सरोज बाहेर निघून जाते. रोहिणीला मात्र राग येतो. त्यानंतर इकडे कलाही सकाळी देवाची पूजा वगैरे करत असते आणि तिच्या मनामध्ये तोच विचार असतो की राहुल कसा आहे हे नयनाताईला कळायलाच हवे. मग नक्की मी काय करू शकते, तिला पुन्हा भेटायला बोलावू का आणि मला हे दिसते ते सोडून चालणार नाही असा विचार करत असताना तिच्या हातामध्ये पूजेचे ताट आणि तांबे असते. तर समोर अद्वैत लगेच उठतो आणि जायला निघतो. तर अद्वैतच्या पाठीला ते ताट आणि त्या तांब्याचा धक्का लागतो. तर अद्वैतला राग येतो आणि काय चालले, बघून चालता येत नाही का असे रागाने म्हणतो. तेव्हा कलासुद्धा म्हणते तुला बघून उठता येत नाही का, येण्या जाण्याची वाट आहे ही, सतत नाकवर करून चालायची काही गरज नाही, थोडंसं खालीसुद्धा बघितले तरी चालते. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, मला इकडे तिकडे करायची सवय नाही, इतकी स्पेशल जागा आहे आणि तुला इकडूनच जायचे होते का? तर कला म्हणते माझ्या हातामध्ये आरतीचे ताट होते त्यामुळे मला दिसले नाही. आणि किती इश्यू करतो रे, एक साधं थोडंसं पाणी सांडले, तुला तर असे वाटले की तुला पाण्यातच बुचकाळून काढले असा बोलतोस आणि आगाऊ असे म्हणते. तर अद्वैत सुद्धा म्हणतो की आती आगाऊ. तेवढं तेथे आबा येतात. आबा म्हणतात की सुनबाई थांबा आणि अद्वैतला म्हणतात तू पेढीवर निघालास मग तुझ्यासोबत सुनबाईला सुद्धा घेऊन जा. अद्वैत विचारतो की इला इला तिकडे कशाला घेऊन जायचे? तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की अरे आपण सोन्या चांदीचे व्यापारी, मग रीतीप्रमाणे नवीन सुनबाईच्या हाताचे हळद आणि कुंकवाने भरलेले ठसे त्यावर उमटायचे असतात. तर कला ते ऐकून खुश होते. तर आबा म्हणतात की सुनबाई लवकर तयार हो आणि अद्वैतसोबत पेढीवर ये, मी सुद्धा माझे काम आटपून तिकडेच भेटतो. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा आणि कला आतमध्ये जाते. तर लगेच आबा अद्वैतला म्हणतात की लक्षात राहील ना, येताने सुनबाईला सोबत घेऊन यायचे. त्यानंतर इकडे संगीता आणि नैना काजल ह्या बसलेले असतात. तेवढ्या तेथे शालिनी आणि मालिनी संगीताच्या मैत्रिणी येतात. तर त्यांना पाहून संगीता ही नैनाला म्हणते की मावशा आल्या, तू त्यांना पाणी घेऊन ये. परंतु नैना ही काही लक्ष देत नाही. शालिनी म्हणते की राहून दे संगे, आणि ही नैनी कुठे गेली होती, माझी जर मुलगी अशी पळून गेली असती तर मी तिला घरातच घेतले नसते. तेव्हा मालिनी म्हणते की अगं तू कशाला घरात घेतलेस तिला, लग्नातून ती पळून गेली असे गावात सर्व लोक बोलतात आणि ही जर अशीच वागत राहिली तर उद्या हिच्याबरोबर लग्न कोण करणार ग, लवकरात लवकर हिचं लग्न करून दे आणि ती श्रीमंती वगैरे आता सर्व काही विसरून जा. तेव्हा नैनाला राग येतो. नैना म्हणते की ओ काकू तुम्हाला कोणी विचारले का आणि उजून काय उजून बोलता, मी काही रस्त्यावर पडले का? तर संगीता म्हणते की नैने थोबाड बंद कर तुझं, आतमध्ये जा आणि चहा कर. तेव्हा नैना म्हणते की मी आणि तुला तर माहिती आहे की मला चहासुद्धा करता येत नाही.
आणि ह्या तर आत्ताच म्हटल्या शेजाराहून आलात, मग चहासुद्धा घेऊन आल्या असतील. तेव्हा शालिनी मावशी म्हणतात की बाई बाई खरंच तोरा बघितलास का संगे, आणि तुझे हे फालतू लाड, आता ही पोरगी तुला आयुष्यामध्ये सुखी होऊन देणार नाही. आणि मालिनी मावशीला म्हणते की चल ग, कला होती तोपर्यंत कधीही तिने चहा पेल्याशिवाय जाऊन दिले नाही. आणि दोघी रागाने निघून जातात. तर संगीताला राग येतो, नैनाला म्हणते की झाले का तुझे समाधान आता? काय गरज होती तुला त्यांचा अपमान करण्याची? माझी चूक झाली खरंच, लहानपणापासून मी तुझे लाड केले म्हणून आत्ता हे सर्व मला भोगावे लागते. बाद झाले, हिचं लग्नच लावून देते म्हणून गोंधळच नको. काजल मात्र काही बोलत नसते. नैनाला तर खूपच राग येतो आणि तोऱ्याने आतमध्ये जाते. तर काजल सुद्धा तिच्याच पाठोपाठ जाते. तर संगीता म्हणते की काय करणार या मुलीचं, गावात तोंड दाखायला हिने जागा ठेवली नाही. त्यानंतर इकडे पेढीवर जाण्यासाठी कला तयार होत असते आणि अद्वैत बाहेर गाडीमध्ये तिची वाट बघत असतो. तेवढ्यात कला बाहेर येते आणि अद्वैत तो आरशामधून बघतो की कला आली आणि लगेच गाडी चालू करून तो लगेच निघून जातो. तर कला म्हणते की हा नक्की असा का वागला असेल, आत्तापर्यंत माझी वाट बघत बसला होता, परंतु मी येते हे दिसताच क्षणी निसून निघून गेला. आजोबांनी मला घेऊन जा असे सांगितले होते, परंतु त्याने मला चिडवण्यासाठी मुद्दाम हे केले असणार. शेवटी आगाऊ तो आगाऊच म्हणून कला जायला निघते आणि ती रिक्षाला हात करून थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु रिक्षा काही थांबत नाही. तेव्हा कला विचार करते की आबांनी जर त्याला विचारले की कला का आली नाही आणि हा सांगायला मोकळा होईल की ती मुद्दाम आली नाही अशी कारणे देईन, परंतु मिस्टर चांदेकर मी सुद्धा नावाची कला आहे, बघतच राहा की मी काय करते. असे बोलत कलाही तेथून जायला निघते. त्यानंतर इकडे नैना ही रूममध्ये असते आणि राहुलला मेसेज करून सांगते की माझ्या घरचे माझे लग्न ठरवतात, मग तुला काय करायचे ते तू करू शकतो. तर काजल ही क- नैनावर लक्षच ठेवून असते आणि लगेच नैनाजवळ येते. तर नैना म्हणते की का आलीस? तर काजल म्हणत असते की अगं कलाताई होती तोपर्यंत माझा अभ्यास घ्यायची, परंतु आता जरा थोडेसे डाऊट्स आहे त्यामुळे तू सांगतेस का? नैना म्हणते की हो, ठेव येते पुस्तक, मी तुला नंतर सांगते. तेव्हा नैनाने आपला मोबाईल खाली ठेवलेला असतो. तर काजल लगेच तो मोबाईल उचलते, तर नैना तिच्या हातातून घेते. तेव्हा काजल म्हणत असते की अगं काल तू धुळवणीचे फोटो काढले, मग ते फोटो पाहायचे होते, दे ना मोबाईल. तेव्हा नैना म्हणते की इथून पुढे माझ्या मोबाईलला हात लावायचा नाही आणि जा इथून. तेव्हा काजल उठते आणि बरं मग ते सेंड कर मी बघते असे बोलून बाहेर येते. लक्ष मात्र नैनाकडेच असते. त्यानंतर इकडे आबा अद्वैतला विचारत असतात की अरे ही पोरगी कुठे राहिली, ती तर तुझ्यासोबतच येणार होती. तर अद्वैत म्हणतो की ती नाही येणार, आलीच नाही, तर सरोजसुद्धा तेथेच असते. अद्वैत खोटं सांगतो की मी तिची वाट पाहिली आणि ती आली नाही म्हणून मी निघून आलो. तेव्हा आबा म्हणतात की तू घरातून आला मग वाट कशाला बघायची, तिला फोन लावायचा आणि हे बघ तू तिला आत्ताच्या आत्ता फोन कर.
बघ कुठे आली ती. तर सरोज विचारते की कशासाठी इतके अस्वस्थ होता तुम्ही? अद्वैत किती वाजता निघणार होता हे तिला माहिती होते, मग आवरून तयार व्हायला काय झाले होते तिला? दुसऱ्याच्या वेळेची तिला काही किंमतच नाही. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत तू फोन लावतोस ना? तेव्हा अद्वैत फोन लावायला लागतो. तर सरोज ही आबांना म्हणते की मी वरच्या ऑफिसमध्ये आहे आणि ती निघून जाते. तर कला इकडे येत असते. तर अद्वैतचा फोन पाहून आता कशाला कॉल करत असेल, मला जेव्हा पोहोचायचे तेव्हा मी पोहोचेलच म्हणून ती पायीच जात असते आणि फोन कट करते. म्हणून पुन्हा तो फोन लावतो. तर आबा म्हणतात की काय रे फोन लावलास का? तेव्हा अद्वैत सांगतो की आबा ती उचलत नाही. तेव्हा आबा चिडून म्हणतात की तू तिला सोडून यायला नको होतेस. तेव्हा अद्वैत मनात म्हणतो की कुठे असेल ही, आबा सुद्धा आता माझ्यावरच चिडले, फोन तरी हिने उचलायचा. तर इकडे कला ही पायी येत असते आणि तिला खूप उन्हाचा त्राससुद्धा होत असतो आणि ती लगेच ऑफिसमध्ये येऊन पोहोचते. तर अद्वैत तिच्याकडे पाहतच असतो. कलाला पूर्ण घाम आलेला असतो. तर आबा कलाला पाहून विचारतात की सुनबाई अगं तुला तर पूर्ण घाम आला. आणि कलाला बसायला सांगून ए सी चालू करतात आणि सागरला पाणी आणण्यासाठी सांगतात. तेव्हा कला मात्र अद्वैतकडे रागाने बघत खुर्चीवर बसते. तेव्हा सागर विचारतो की मॅडम कोल्ड्रिंक्स किंवा सरबत चालेल का? तेव्हा कला म्हणते की चालेल. आणि कला मात्र आपल्या पदराने घाम पुसत असते. तर अद्वैत ते बघून म्हणतो की आता हिची नाटकं सुरू झालीत. तेव्हा सागर हा ज्यूस घेऊन येतो. तर आबा हे खुणावून अद्वैतला ते द्यायला सांगतो. तर अद्वैत खुर्चीवर बसतो आणि ते कलाला देतो. तेव्हा आबा कलाला विचारतात की तू चालत का आलीस, तुला तर मी अद्वैत सोबत यायला सांगितले होते. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा, मी घरून निघाले तेव्हा हा तर कारमध्ये होता, बहुतेक तो फोनवर होता म्हणून मी त्याला दिसले नाही आणि मला आवरण्यासाठी जरा उशीरच झाला, त्याला काम होते म्हणून तो पुढे निघून आला असेल. तर अद्वैत म्हणतो की मग रिक्षाने का आली नाहीस, चालत यायची काय गरज होती? तेव्हा कला म्हणते काय करणार, दुपारच्या रिक्षासुद्धा भेटत नाही आणि जर तू मागे बघितले असते तर मला इतका त्रास झालाच नसता. आबा म्हणतात की बस थोडा वेळ आणि आपण लगेच विधी सुरू करूयात. आणि सागरला म्हणतात की सर्व तयारी केली ना? तर सागर म्हणतो की हो, हळदी आणि कुंकवाचे पाणीसुद्धा केलेले आहे आणि मिठाईसुद्धा मागवली. तेव्हा कला म्हणते की आजोबा आपण विधी करूयात, मी तयार आहे. तेव्हा लगेच आबा म्हणतात की चला आणि सर्वजण बाहेर येतात. गणपती बाप्पांची पूजा करून आबा हे कलाला सांगतात की सुनबाई आता या पाण्यामध्ये तुझे हात बुडव आणि तुझ्या हाताचे ठसे त्यावर उमटव. तेव्हा कला ही अद्वैतच्या हातामध्ये मोबाईल देते आणि त्या ताटातील कुंकवाच्या पाण्यामध्ये आपले हातही त्यामध्ये बुडवते आणि त्यावर ते ठसे उमटवते आणि तेवढ्यात सर्वजण टाळ्या वाजवतात आणि आणि तेवढ्यात दुकानातील एक मॅनेजर येतो आणि मी गुड न्यूज सांगण्याच्या अगोदरच टाळ्या वाजल्या असे खुश होऊन म्हणतो. तर आबा विचारतात की कोणती?
तर ते मॅनेजर सांगू लागतात, अद्वैत सरांनी निंबाळकरांच्या लग्नासाठी जे दागिन्यांचे प्रेझेंटेशन्स केले होते ते काम आपल्याला मिळाले, त्यामुळे मोहिनी निंबाळकरच्या गेस्ट लेटचे सर्व दागिने आपण डिझाईन करणार आहोत. ते ऐकून सर्वांना तर खूपच आनंद होतो. सर्वजण खुश होऊन टाळ्या वाजवतात. तर सर्व म्हणते की अभिनंदन. तेव्हा आबा तर खुश होऊन म्हणतात की अद्वैत बघितलेस का, सुनबाईने फक्त हाताचे ठसे उमटले तर लगेच गोड बातमी मिळाली. तेव्हा अद्वैत लगेच हळूच आवाजात कलाला म्हणतो की गेल्या एका महिन्यापासून मी ह्या ऑर्डरसाठी प्रयत्न करतो आणि म्हणे हाताचे ठसे उमटले आणि लगेच गोड बातमी मिळाली. तेव्हा आबा म्हणतात की राहुल तर येथेच असतो, मग तो कुठे आहे, तो आल्यानंतर मला भेटायला पाठवून दे. आणि सर्वजण बाजूला जातात. तर तेवढ्यात काजलचा फोन कलाला येतो. तर काजल सांगू लागते की नैनाताईवर बारकाईने लक्ष ठेवून आहे, परंतु ती काही हाताला लागूनच देत नाही. तिने तर मागाशी राहुललाच मेसेज केला होता. तेव्हा कला म्हणते की जरी काही असले तरी मला तू कळव. तर काजल म्हणते की हो. तर इकडे राहुल रूममध्ये असतो. तर तेथे सोहम येतो. राहुल विचारतो की काय रे आज इकडे? तर सोहम म्हणतो की हो, जरा आज पेंटिंग करायचा मूड नव्हता. आणि तेवढ्यात समोर मोबाईल असतो, त्यावर नैनाचा मेसेज पडतो. तर लगेच सोहम तो फोन उचलतो. मेसेज तो उघडायला लागतो. तेवढ्यात लगेच त्याला लॉक असल्यामुळे तो काही बघता येत नाही. तेवढ्यात राहुलचे लक्ष जाते आणि लगेच सोहमच्या हातातून तो मोबाईल घेतो. तेव्हा सोहम म्हणतो की अरे तुलाच देत होतो मोबाईल मी आणि मला बाहेर जायचे, आईला सुद्धा बाहेर जायचे, म्हणून सोहम हा लगेच बाय करून बाहेर निघून येतो. तेव्हा बाहेर आल्यानंतर सोहम विचार करतो की त्या नैनाताईने नेमकं काय असा मेसेज राहुलला केला असणार. त्यानंतर इकडे कला तेथील एका मॅडमला विचारत असते की ह्या पेढीचे काम कोण बघते, तर ती सांगते की राहुल सर ते सर्व निर्णय घेतात. तर कला म्हणते की मला रजिस्टर पाहायला मिळेल का? तेव्हा कला लगेच ते रजिस्टर चेक करते आणि त्यामध्ये आठ लाख रुपयाचा पूर्णपणे फ्रॉड झालेला असतो. तर कला विचार करते की राहुलचे खरे रूप या सर्वांसमोर आणण्याचा हाच एक उपाय आहे आणि इतका मोठा फ्रॉड झाला असेल तर तो घरात कळायलाच हवा, म्हणून त्या मॅडमला ती पाणी आणण्याचे सांगून लगेच ते मोबाईलमध्ये फोटो रजिस्टरमधील काढून घेते आणि यातूनच मला जे सिद्ध करायचे तो मार्गसुद्धा सोपा होईल. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही अद्वैतला मोबाईलमधील ते रजिस्टरमधील फोटो दाखवते आणि ह्या दागिन्यांची ऑर्डर केली होती, मग ते पेढीवर का आले नाही, तर अद्वैत चेक करतो आणि चक्क आठ लाखांचा घोळ आहे हे अद्वैतच्या लक्षात येते. आणि त्या ऑर्डरबद्दल अद्वैत लगेच राहुलला हे सर्व विचारतो आणि त्याच्या हातामध्ये ते रजिस्टर देतो. कलासुद्धा तेथेच असते. अद्वैत राहुलला विचारू लागतो की अमाऊंट ट्रान्सफरसुद्धा झाली, परंतु ती वर्कशॉपच्या अकाउंटवर नाही, पर्सनल अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाली. पर्सनल अकाउंट कुणाचे असेल राहुल, तुला हे तर माहितीच असेल. तर राहुल पूर्णपणे घाबरतो. तेव्हा आता राहुलचा खरा चेहरा शेवटी कलाने अद्वैत समोर आणलेलाच असतो. तर आता राहुल अद्वैतला काय उत्तर देणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.